समाजविघातक मजकूर लिहून आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने केला निषेध व्यक्त. नाशिक पंचवटी येथील काळाराम मंदिर परिसरात युवा हिंदू वाहिनी समितीचा समाजकंटक प्रथमेश संदीप चव्हाण नामक माथे फिरूने संघटनेच्या लेटर हेडवर आंबेडकरी समाजाबद्दल अतिशय वाईट लिखाण करून परिसरात वाटप केले. तरी या सगळ्या प्रकाराबद्दल आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे त्याचे पडसाद नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात उमटत असून या प्रकरणाला हिंसक वळण लागण्याच्या आधी सदर समाजकंटकावर लवकरात लवकर कठोर कारवाई करून ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशा आशयाचे पत्रक देवळा तालुका येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने देवळा पोलीस निरीक्षक सौ ज्ञानेश्वर जाधव यांना निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा सचिव शांताराम पवार, तालुका अध्यक्ष कैलास रमेश पवार, नगरसेवक कैलास पवार, माजी तालुका अध्यक्ष सुधाकर पवार, शहराध्यक्ष प्रदीप पवार, मातंग आघाडीचे संजय पानपाटील, सुनील साबळे, चर्मकार समाजाचे उल्हास गुजरे, पुंडलिक माळी आदींसह दयानंद पवार, राजू जगताप, किरण गांगुर्डे, समाधान पवार, गणेश सोनवणे, स्वप्नील पवार, कल्पेश पवार, प्रतीक पवार, शुभम अहिरे, योगेश अहिरे, सनी पवार, भाऊसाहेब अहिरे, बाळकृष्ण खळे, राकेश साळवे, स्वप्नील पवार, टोनी युवराज पवार, कैलास गरुड आदी सर्व सर्व भीमसैनिक हजर होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, रोहिदास महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या पवित्र स्मृतींना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. मित्र, आज सकाळी काळाराम मंदिर नाशिक येथे एका समाज कंटकाने अशी काही पोस्ट टाकली की संपूर्ण देशातील आंबेडकरी जनतेचा, तो चर्मकार समाजाचा असो, दलित समाजातील आंबेडकरी जनतेचा फार मोठा अपमान केलेला आहे मित्र. आणि अपमान जो कोणी केला असेल तो नामक चव्हाण म्हणून त्याने काय लिहिलं असेल मित्र, काळाराम देखील सत्याग्रहाच्या आसपासचे लोक असतात, पुरुष यांनी त्या परिसरामध्ये फिरायचं नाही. कुमार असेल, चर्मकार असेल, मातंग असेल, या समाजातील लोकांनी त्या परिसरामध्ये फिरायचं नाही असं या पोस्टमध्ये त्यांनी नमूद केलं मित्रांनो. ही पोस्ट त्याला टाकताना थोडीफार लाज काही वाटली नसेल की हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा देश आहे, फुले शाहू आंबेडकरांचा हा वारसा आम्हाला महाराष्ट्राला आहे आणि या महाराष्ट्राच्या जनतेने आम्ही एकोप्याने राहत असताना या वांद्राला कोणीतरी शिकवला. मी तर खऱ्या अर्थानं म्हणतो की RSSची मंडळी आहे, या मंडळीने या भावना करून याला या मानव चव्हाणना पुढे करून आम्हा आंबेडकरी जनतेचा अवमान केलेला आहे. मित्र साहेब, आम्ही हा अवमान कधी सहन करणार नाही. देवळा आणि देवळा तालुक्यातील हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये आम्ही सर्व गुन्ह्यागोविंदाने नांदत असताना जर कोणी असा नामक हरामखोर हा चव्हाण म्हणून जर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करत असेल तर उद्याचा दिवस भयानक असेल साहेब, हे मी कळकळून इथं सांगतो. नेहमीच्या देशापासून सांगतो, सर्व समाजातील मंडळी इथं कशासाठी जमली? 10 मिनिटांमध्ये आम्ही लोंढे साहेबांना बोललो, लोंढे साहेबांशी आमचं बोलणं झालं आणि त्या नाशिकच्या काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये आम्ही दर वर्षाला काळाराम मंदिर सत्याग्रहाचा तिथं प्रवेशाचा मोठा कार्यक्रम करत असतो. आमचे नेते आदरणीय आठवले साहेब केंद्रीय मंत्री त्या ठिकाणी येत असतात आणि आम्ही सर्व आंबेडकरी जनता त्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहामध्ये सत्याग्रहाला त्या काळाराम मंदिराच्या प्रवेशाला आम्ही नतमस्तक होत असतो. आणि नतमस्तक होत असताना मित्र, नतमस्तक होत असताना जर तुम्ही आमच्या भावना दुखवण्याचं कोणी काम जर करत असेल तर मित्र उद्याचा दिवस भयंकर असेल. आम्ही रस्त्यावरती उतरू आणि जो कोणी असेल तो हरामखोर, त्या हरामखोरात तात्काळ अटक झाली पाहिजे. ही भूमिका देवळा तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही करतो आहोत. त्यानंतर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे आमचे तालुका अध्यक्ष आहेत नितीनजी आहिरे आणि सर्व आम्ही या सर्वांच्या वतीनं साहेब आम्ही जाहीर निषेध करतो. आमचा हा निषेध जो आहे हा निषेध तुम्ही तात्काळ, तुम्हाला विनंती करतो की तात्काळ हा निषेध शासनाला कळवा आणि शासनाला जाग आली पाहिजे. मित्र, यांच्या पायाखालची आता वाळू सरकायला लागली. काल परवाचे जे निकाल झालेत हे बीजेपीच्या विरोधात निकाल आलेले सर्व निकाल आणि उद्याचा जो दिवस असेल तो आमचा राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि रिपब्लिकन पक्षाचा दिवस असेल. त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली म्हणून मला हे बोलावं लागतं की तुम्ही उद्या तुम्हाला तो काळा दिवस दिसतोय म्हणून बाबासाहेबांचा अवमान करायचा. पण मित्र तुम्ही बघून घ्या, बाबासाहेबांनी जी घटना दिली, जे संविधान दिलं बाबासाहेबांनी, त्या संविधानाच्या आधारावरती आम्ही तुम्ही आम्ही सर्व चालतो. साहेबांची जी खुर्ची आहे इथे आमचे भाचे इथं आम्हाला दिसतात, कोणामुळे दिसतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे सर्वांना सन्मान दिलेला आहे, माझ्या माता भगिनीला सन्मान दिलेला आहे. आणि सर्व करत असताना जर आमच्या भावना जर तुम्ही दुखवत असाल बाबासाहेबांच्या, साहेब बघून घ्या, बाबासाहेबांच्या या चेहऱ्यावरती या हरामखोरांनी कोणतो नामक चव्हाण म्हणून आहे, त्या हरामखोरांनी बाबासाहेबांच्या या चेहऱ्यावरती कुठेतरी काहीतरी रेखाटलेलं आहे साहेब, हे चुकीचं आहे. उद्या जर त्याचा बंदोबस्त होत नसेल तर उद्या आम्ही रस्त्यावरती उतरू आणि
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.